माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं फायनली आपण आता आपल्या जे मी नवीन घर घेतलं आहे रेंटवर त्या ठिकाणी. तर आपण आता फ्लॅटमध्ये आलेलो आहे. तर मी फ्लॅटमध्ये एंट्री. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आज आपण नवीन व्हिडिओला सुरुवात करतोय. काल एक व्हिडिओ टाकला होता, त्या व्हिडिओमध्ये मी असं मेन्शन केलं होतं की माझे 1000 सबस्क्रायबर कसे पूर्ण झाले. त्यानंतर आज लगेच आपण दुसरा व्हिडिओ बनवतोय. दुसरा व्हिडिओ याच्यासाठी आहे की आता नवीन एक घर आपण घेतलेलं आहे रेंटवर, त्या घरात ते घर दाखवण्यासाठी मी तुम्हाला जाणार आहे आणि तो व्हिडिओ तिथला देखील व्हिडिओ बनवणार आहे. तो त्या अगोदर आपण इथला प्रॉपर मी ज्या ठिकाणी थांबलो आहे त्या ठिकाणाचा व्हिडिओ बनवतो आहे. फायनली आपण आता आपल्या जे मी नवीन घर घेतलं आहे रेंटवर त्या ठिकाणी आलेलो आहे. तर आता तिथं पोचलो आहे. आता तिथं आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला हॉल दाखवेल, किचन दाखवेल आणि बेडरूम दाखवेल आणि लवकरच त्या ठिकाणी मी राहायला देखील येणार आहे. तर आपण नक्की आतमध्ये जाऊन पाहूया की कशा पद्धतीने ते रूम आहे. तर आपण आता फ्लॅटमध्ये आलेलो आहे. तर मी फ्लॅटमध्ये एंट्री केलेली आहे. तर फ्लॅटमध्ये एंट्री केल्यानंतर तर आता हॉलमध्ये मी थांबलेलो आहे. तर याच ठिकाणी मी राहण्यासाठी येणार आहे. तर तुम्हाला समोरच्या कॅमेऱ्यातून दाखवतो मी. हाच तो फ्लॅट आहे, त्या ठिकाणी मी आता लवकरच राहण्यासाठी येणार आहे. तर आल्यानंतर Vlogging सेटअप देखील घेण्यात सोपं जाईल. तर हा हॉल आहे, हा पूर्ण इथं बाबासाहेबांचा फोटो आहे या ठिकाणी आणि हा बेडरूम आहे. बघा कशा पद्धतीने कलर देखील पेंटरने डॅनियल वाणी याने हा कलर मारला आहे. आणि या ठिकाणी किचन आहे, तुम्ही पाहू शकता. हे पूर्ण आयतीच मांडणी. तर फायनली माझा रूम देखील तुम्हाला दाखवला आहे. तर याच रूममध्ये, याच फ्लॅटमध्ये मी काही दिवसांनी राहण्यासाठी येणार आहे. तर त्याचबरोबर दुसरं एक यूट्यूब चॅनल देखील बनवण्याचा विचार आहे. जर आपण पत्रकार असलो तरी आपल्याला स्वतंत्र पत्रकार असल्याने आपल्याला बोलण्याची पूर्णपणे आझादी असते. जर मुख्य मीडिया जर आवाज उठवत नसेल तर आपण आपल्या पद्धतीने सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण आपली भूमिका मांडू शकतो. हा माझा ब्लॉग आहे. या ब्लॉगसोबतच मी लवकरच एक संकल्पना आहे दुसरा यूट्यूब चॅनल खोलण्याची, तर तो लवकरच आपण ओपन करूया. सध्या तरी तसं काही नाही आहे, पण प्रयत्न चालला आहे, संकल्पना आहे. तर त्याचबरोबर या रूममध्ये जो फ्लॅट आहे तर हा बघू शकता, या हॉलमध्ये या रूम जो बेडरूम आहे त्या बेडरूममध्येच अनेक व्हिडिओ देखील बनवण्याचा प्रयत्न देखील करणार आहे. तर नक्कीच माझा हा जो ब्लॉग आहे त्या ब्लॉगसोबतच मला माझ्या त्या नवीन जे चालू करत त्याला नक्कीच त्याला पण सपोर्ट कराल अशी अपेक्षा करतो. पण परंतु तत्पूर्वी जो माझा हा व्लॉग आहे त्या व्लॉगला नक्कीच तुम्ही सहकार्य करा आणि या व्लॉगला माझ्या सपोर्ट करा आणि भरभरून तुम्ही मला प्रतिसाद द्या. आणि अनेक व्हिडिओज असतील ते देखील मी तुम्हाला पाठवण्याचा प्रयत्न करणार आहे. पण हा जो व्हिडिओ आहे, हा जो बनवतोय व्हिडिओ, हा माझा मी राहायला येणार ते घर आहे, त्या घराचे ते घर दाखवण्यासाठी हा ब्लॉग मी बनवतो. ही बाल्कनी आहे पूर्णपणे. तर नक्कीच या माझ्या व्हिडिओला तुम्ही लाईक सबस्क्राईब करा अशीच अपेक्षा करतो. धन्यवाद.